आता बंध आलं का लक्षात? अध्यस्त नसून काय आहे?
सत्य.
म्हणून सत्यबंधाची निवृत्ती कशाने केली पाहिजे?
कर्माने.
प्रेमाने का? नाही, काही लोक म्हणतात कर्माने, काही पोरं म्हणतात कर्माने, काही म्हणतात प्रेमाने. भक्तिशास्त्रात प्रेम आहे, तर तुमच्या कर्मशास्त्रामध्ये वेदांतामध्ये प्रेम नाही तेवढा. तर आता बंध कसा सत्य ठरला सांगा की.
ज्यावेळेस त्या ठिकाणी पूर्वपक्षी सांगतो, कार्याध्यक्षाची जी सामुग्री सांगितली, सत्यवस्तू ज्ञानजन्य संस्कार आणि तीन दोष, प्रमेय दोष, प्रमाण दोष आणि प्रमाता दोष. सत्यवस्तू ज्ञानजन्य हे संस्कार ज्यावेळेस अगोदर आपण उदाहरण दिलं की रज्जूवर सर्पाचा भ्रम होतो, त्यावेळेस आपण पूर्वी कुठेतरी सत्यसर्प पाहिलेला असतो, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला <clears throat> रज्जूवरती सर्पाचा काय होतो तर अध्यास होतो, भ्रम होतो. आणि त्याच वेळीस आपला प्रमात्याचा दोष काय असतो किंवा प्रमाणाचा दोष काय असतो, तर मंद अंधकारामुळे त्याचं नेत्रेंद्रिय पाहू शकत नाही किंवा प्रमात्याच्या या ठिकाणी मनामध्ये सत्यवस्तू ज्ञानजन्य संस्कार असल्यामुळे त्या ठिकाणी रज्जूवर सर्प होतो. पण अगोदर त्या ठिकाणी प्रमाता दोष असतो, प्रमेय दोष असतो, प्रमाण दोष असतो आणि सत्यवस्तू ज्ञानजन्य संस्कार असतात, म्हणून त्या ठिकाणी रज्जूवर त्याला सर्प दिसतो. परंतु या ठिकाणी तुम्ही अहंकारादी जो बंध आहे तो या आत्म्यावरती काय म्हणता, अध्यस्त म्हणता, परंतु तो अगोदर काय म्हणावं लागेल, कुठेतरी सत्य मानावं लागेल. परंतु तुमचंच मत असं आहे, हा पूर्वपक्षी बोलत आहे की वेदांतांना सांगतो की तुमचंच मत असं आहे की ब्रह्मा व्यतिरिक्त कोणतीही वस्तू सत्य नाही, म्हणून सत्य वस्तू ज्ञानजन्य संस्कार यांचा अभाव आहे आणि त्यामुळेच अहंकारादी जे बंध आहेत ते आत्म्यावर त्या ठिकाणी अध्यस्त आहेत असे सिद्ध होऊ शकत नाही. किंवा प्रमाता दोष, प्रमेय दोष आणि प्रमाण दोष यामध्ये प्रमाता म्हणजे काय तर पाहणारा किंवा अंतकरण अधिष्ठान जे चैतन्य आहे, अंतकरण विशिष्ट चैतन्य म्हणजे जीव, आणि प्रमेय म्हणजे त्या असणाऱ्या वस्तूचं ज्ञान, आणि प्रमाण म्हणजे ज्याद्वारा वस्तूचं ज्ञान होतं ते म्हणजे इंद्रिय. मग प्रमाता आणि प्रमेय किंवा प्रमाण ही जे ह्यांच्यामध्ये दोष कसा येतो तर <clears throat> ज्याप्रमाणे सर्पाचा अध्यास होतो किंवा रज्जूवर सर्प भासतो, तो सर्प भासण्यापूर्वी त्या ठिकाणी तो व्यक्ती म्हणजे प्रमाता असला, पाहणारा असला पाहिजे, त्या ठिकाणी दोषसहित पाहणारा असला पाहिजे, आणि त्या ठिकाणी प्रमाणही दोषसहित असलं पाहिजे. ज्ञानोबाराय म्हणतात ज्याप्रमाणे एखाद्याला कावीळ झाली असेल म्हणजे प्रमाणामध्ये त्याच्या नेत्रामध्ये दोष असेल तर त्या ठिकाणी त्याला चंद्र पांढरा न दिसता पिवळा दिसतो. म्हणजे त्या ठिकाणी चंद्रावर पांढऱ्या रंगाचा सत्यत्व ज्ञान न होता पिवळ्या रंगाचा भ्रम होतो. म्हणजे प्रमात्याच्या ठिकाणी दोष असला पाहिजे, प्रमाणाच्या ठिकाणी दोष असला पाहिजे आणि प्रमेयही दोष असला पाहिजे. परंतु प्रमेय दोषात काय आहे, तुमचा अहंकारादी किंवा इतर जो जगतादी बंध कसा आहे तर परिच्छिन्न आहे, <clears throat> बंध पराक आहे किंवा दुःखरूप आहे, अनित्य आहे. परंतु या ठिकाणी आत्मा कसा आहे, आत्मा हा प्रत्येक आहे, व्यापक आहे, चैतन्य घन आहे, प्रकाश रूप आहे. मग या दोघांमध्येही सादृश्यता नाही, म्हणून प्रमेय दोष संभवत नाही. आणि प्रमाता आणि प्रमाण हे तर अहंकारादी बंधामध्येच येतात, जगतामध्ये येतात, म्हणून त्यांचे उत्पत्तीच संभवत नाही, त्यांच्या ठिकाणी दोष कसे संभवतील. म्हणून या कार्याध्यासाच्या सामुग्रीने या ठिकाणी असणारा अध्यास, या जगताचा अध्यास किंवा अहंकाररूपी बंधाचा अध्यास आत्म्यावर संभवू शकत नाही. दुसरा आहे कारण अध्यास. कारण अध्यासामध्ये जे सांगितलं की अधिष्ठानाचं हे विशेष रूपाचं अज्ञान आणि सामान्य रूपाचं काय हवं, ज्ञान हवं. तर ज्याप्रमाणे दोरीचा आपल्याला विशेष रूपाचं मंदांधारामुळे अज्ञान असतं आणि हे काहीतरी आहे असं जे सामान्य ज्ञान असतं, हे असल्याशिवाय त्या ठिकाणी आपल्याला दोरीवर सर्प भासू शकत नाही. जर लगेच कळालं की ही दोरी आहे तर सर्प भासेल का, म्हणजे विशेष ज्ञान झालं तर सर्प भासणार नाही. म्हणजे दोरी नाही असं जे विशेष रूपाचं अज्ञान असेल तर त्या ठिकाणी दोरीवरती सर्प भासतो. त्याप्रमाणे जर अधिष्ठानाचं अज्ञान असेल म्हणजेच आत्म्याचं अज्ञान असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आत्म्यावरती हा अहंकारादी बंध किंवा जगत याचा अध्यास होईल. परंतु आत्मा हा कसा आहे तर ज्ञानरूप आहे, प्रकाशरूप आहे. मग अशा ज्ञानरूप प्रकाशरूप आत्म्याच्या ठिकाणी हा आत्म्याचं जे अज्ञान आहे हे तुम्ही म्हणता कसं, कारण अज्ञान आणि आत्म्याचं स्वरूपच ज्ञान आहे हे सिद्ध होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे सूर्याच्या ठिकाणी अंधार कधी असतो, अंधार हा त्रैकालिक अंधार नसतोच, कारण जिथे अंधार असेल तिथे एकतर सूर्य नसेल, जर अंधार असेल तर सूर्य नसेल. त्याप्रमाणे जर ज्ञान असेल तर त्या ठिकाणी अज्ञान नसेल, म्हणजे आत्मा हा ज्ञान स्वरूप आहे. आणि त्या ठिकाणी विशेष तुम्ही जे म्हणता कारणाध्यासाची जी सामुग्री आहे विशेष स्वरूपाचं अज्ञान हे आत्म्याच्या ठिकाणी संभवत नाही. म्हणून तुमचा ज्या प्रमाणे कार्याध्यासाची सामुग्री संभवत नाही म्हणून अहंकारादी बंध अधिष्ठाना आत्मा या अधिष्ठानावरती अध्यासित होऊ शकत नाही किंवा त्याचा अध्यास होऊ शकत नाही. त्याप्रमाणे कारणाध्यासाने सुद्धा या ठिकाणी कारण अध्यासाच्या अभावाने सुद्धा या ठिकाणी अधिष्ठानावरती हा असणारा अहंकारादी आत्मारूपी अधिष्ठानावरती अहंकारादी बंध हा या ठिकाणी अध्यस्थ ठरू शकत नाही. म्हणून तो आम्ही काय मानतो, अध्यस्थ न मानता सत्य मानतो. आणि सत्य वस्तूची निवृत्ती ही त्या ठिकाणी ब्रह्मज्ञानाने किंवा ज्ञानाने होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे खरा सर्प निघाला तर त्या साप निघाला तर दोरी कितीही हलवली किंवा कितीही दोऱ्या तोडल्या तरी तो खरा सर्प निवृत्त होत नाही. त्याप्रमाणे सत्यवस्तूची निवृत्ती किंवा सत्य जे वस्तू आहेत त्यांची निवृत्ती ज्ञानाने होणार नाही. त्याप्रमाणे मग कशाने होईल, तर पूर्वपक्षी म्हणतो तुमच्या त्या ठिकाणी ब्रह्म अध्यस्तच नाही हा जगत, मग याची निवृत्ती कशी करायची, हे सत्य आहे. मग पूर्वपक्षी त्याच्या मताने सांगतो की तुम्ही काय करा तर कर्म करा आणि कर्मानेच या ठिकाणी काय होतं तर सत्यवस्तूची निवृत्ती होते.
उद्यापासून पाठाला येण्याचं बंद करून टाका, कर्म करा म्हणतात ना, प्रदक्षिणा करत जा. थोडक्यात म्हणजे सांगायचं म्हणजे बंध सत्य का मानतात, तर थोडक्यात उत्तर असं आहे, अध्यस्त म्हणजे दोन प्रकार, कार्याध्यास आणि कारणाध्यास. जेव्हा कार्याध्यासाची सामग्री जुळत नाही, कारणाध्यासाची सामग्री काय होत नाही, म्हणून बंध अध्यस्त नसून काय, माझा खरा साप जर असेल तर तो का डोळे दाखवून जात असतो का काडीने ठोकायचा असतो? काडीनं म्हणजे लहानशी काडी, अरे काठीने जाऊ दे साहेब, थोडक्यामध्ये सांगितलं तुम्हाला. म्हणून बंध हा सत्य नसून आपल्या मिथ्या नसून काय, आणि बंध आपण सगळे बंधात पडलेलो आहोत ना, कशात आहोत? बंधात आहे. कोणी असं म्हणेल आम्हाला कुठं बंध दिसतो, दिसत नाही म्हणून नाही असं म्हणता येत, तर अतींद्रिय आहे. काय सर्व दृश्य दिसते असं थोडंच आहे काय? सगळं दिसत असते का? अरे शरीर आपलं आहे, मग आपल्या शरीरामध्ये बरं का वरचंच दिसते आपल्याला, आतलं कुठं दिसते आहे का? दिसते का कधी? खाल्लेलं अन्न पचते कसं कुठं दिसते आपल्याला, बरं का? आणि पण पचलेलं अन्न बाहेर कसं पडतं हे दिसते का? अरे का म्हणजे कोणाला दिसते? डॉक्टरला. तर त्याच्यात तसं बंद सत मिथ्या नसून काय तो पूर्वपक्ष करा. आता कर्माने त्याची काय करायची? निवृत्ती करायची. कर्मविचार म्हणतात. कोणता विचार?
तेव्हा बंध निवृत्ती करता कर्माचा विचार आपल्याला करायचा आहे. ते कर्म मनुष्य देहातच होते, म्हणून त्या कर्माचे दोन प्रकार विहित आणि वेदांनी सांगितलं आहे निषिद्ध कर्म करू नका. म्हणले आम्ही तुमचं ऐकत नाही, निषिद्ध कर्म केल्याशिवाय तानान दिशित क्रूरान संसारेषु शिपा माझ्या शुभा. मला इथं काही वाटत नाही जरा, आपण जरा एक नरकात टाकलो कुठे तुमच्या नाटाच्या अभंगात आहे तुम्हाला आले हो संसारात तुम्ही एक करा त्याच्या न चालवे तया चालवे वरी मारती ताण लोक नसावे वेळ तो राखते किती एक पण काय तैसा ज्वाळ लोटविते. मग निषिद्ध कर्म करू नये. मग कोणता कर्म करायचा? विहित कर्म करा. त्या विहित कर्माचे चार प्रकार: नित्य, नैमित्तिक, काम्य आणि एक जण पोरं म्हणलं बाबा तीनच आहे की इथं. अरे म्हटलं चार आहे की. म्हणजे नित्य नैमित्तिक एक, काम्य प्रायश्चित्त आणि तीनच आहे. तीन आहे का चार आहे? एक कुठून आणला? एक नित्य कर्म, दुसरं, तिसरं, चौथं. नित्यकर्म कोणाला म्हणतात? रोज स्नान करणे, संध्यावंदन करणे, काय त्याला नित्यकर्म आहे. आणि काय काम आपलं नैमित्य कोणतं? ज्या प्रसंगाला अनुसरून असेल त्याला कोणतं म्हणायचं? रोज श्राद्ध करायचं असते का? फक्त पितृ त्यावेळेला करायचं. रोजच एकादशी करायची असते का? मग कोणतं कर्म आहे? नाही, त्याच दिवशी ते करायचं असते. आणि एक होता बघा साधू, आम्ही एका गावात घरी उतरलो होतो, नदीत एक साधू होता, एकादशीचा दिवस, आणि ते घर असं होतं कुत्र्याला सुद्धा भाकरी टाकत नसे एकादशीच्या दिवशी, इतकं एकनिष्ठ होतं घर. मग तो साधू जो होता जरा विचारला, तर म्हणला मी एकादशी करत असतो. काय करतो? करत नव्हता पण त्या दिवशी, कारण करतो म्हटलं तरी खायला मिळत नाही, मग आता केलेली बरी आहे, फराळ तरी मिळेल की. मग त्याने 6-7 वाजेपर्यंत रात्रीच्या काय गेले, एकादशी केली होती. ते पाहुणे आले काय, आणि ते पाहुणे काय हे करत नव्हते एकादशी, जावई बा वगैरे, पण त्याच्याकरता त्या घरी अन्न शिजवून वाढलं. हाय दिवसभर ज्याने आणखी एकादशी केली, उपवास केला, सायंकाळी 6 वाजता जेवायला बसला. आम्ही त्याला म्हटलं, अहो तुम्ही एकादशी केली, पूर्ण दिवस करावी लागत असते. ते म्हटलं 6 वाजता. ते म्हटलं आमची एकादशी अशी आहे बरं का, ती म्हटलं तिथे पाहून येत नसते, पंचांग पाहून येत नाही. मग कोण्या दिवशी? म्हटलं ज्या दिवशी आम्हाला नाही जेवायला मिळालं त्या दिवशी. जाऊ द्या. तेव्हा एक कर्माचा प्रकार आहे, त्याच्यामध्ये नित्यकर्म, नैमित्तिक कर्म, पुढे काम्य कर्म, फलाच्या इच्छेने केलेलं कोणतं कर्म. आपण कुठेतरी एखादं काम करत असतो, पण अगोदर पगार विचारतो ना. रोजदार तुमच्याकडे कामाला येत असतो, 500 रुपये काय दिलं, कोणतं कर्म ते? काम्य कर्म. आणि चुकून आपण आपल्या हातून जर पाप घडलं असेल तर मग ते पाप तसंच ठेवायचं का, ते भोगावं लागत असते नाही का. पाप म्हणजे तो एक प्रकारचा रोगच आहे बघा. रोगावर ते काय घ्यावे लागते? औषधी. कसं जे पापाधिक कर्मे होतात ना, त्याच्या क्षालना करता का, कशा करता? जे कर्म केलं जाते त्याला प्रायश्चित्त करा. मग बरंचसं प्रायश्चित्त कर्म काल कसं गोष्ट सांगितली होती, तर आपण म्हणायचं नाही लोभी संन्यासाची गोष्ट आहे, मग संन्यासाचंच म्हणायचं नाही तर हानते असते ना. मग द्रव्य घेऊ नये याचा निधी आहे, विधी आहे. चुकून काय घेण्यात आलं संन्यासाकडून, मग त्याच्या झाडात होता म्हणलं आपला विधी आहे, द्रव्य घेऊ नये, आपण तर द्रव्य घेतलं, पाप झालं, ते निवृत्त केलं पाहिजे. मग त्याच्याकरता प्रायश्चित्त कर्म 3 दिवस काय करायचा? पैसे ठेवून घ्यायचे का? मग काय करायचं? पैशासह 3 दिवस काय करायचं? नाही तर मग दिवसा उपवास करायचा आणि रात्री जेवण करायचं. जाऊ दे आपला एकेका कर्माचा आता इथं विचार आपला काल होऊन गेला होता की पुढे वाचा.
प्रस्तुत शरीरात साधारण प्रायश्चित्त करावे म्हणून सांगितले आहे. ते का करावे व त्याचे फल काय हे सांगण्यापूर्वी कर्माची माहिती देणे अवश्य आहे.
मग कर्माची माहिती सांगतो तुम्हाला. त्याच्यात तीन प्रकार: संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण. वाचा, थोडक्यात सांगतो तुम्हाला. संचित कोणाला म्हणायचं, प्रारब्ध कोणाला म्हणायचं, क्रियमाण. आपण आजच जन्माला आलो का? किती जन्म झाले काय काय सांगताय? मग आपण काय कर्म केलं का त्याच्यामध्ये? बरं, मग ते काय एकदम काय केलेला कर्म कुठे एकाच जन्मात भोगून संपते का? एखादा शेतकरी असतो, शेतामध्ये ज्वारी पेरतो, धान्य येत असते. मला आलेलं धान्य सगळं खात असतो का तो? मग कशामुळे देवामध्ये म्हणा कशाचा म्हणजे अनेक जन्माचा ज्वारीचा साठा, त्याला संचित कर्म म्हणायचं. आणि जी ज्वारी खाण्याकरता काढली तिला काय म्हणायचं? प्रारब्ध. आणि शेतात पेरले ज्वारी क्रियमान. पुढे ते क्रियमानच संचित होते, ते संचितच पुढे काय होते? असं कर्माचं चक्र चालू आहे. मग तीन प्रकारचं कर्म, कोणताही जीव होते, मनुष्य देह मात्र कोण? मनुष्य देहामध्ये. बाकीच्या देहामध्ये आहे ते पाप केलेलं आहे. काय केलेलं आहे? म्हणून त्यांना त्या योनीत पाप भोगण्याकरता थोडं पुण्य आहे. किती पुण्य आहे? एखादा बैल असला त्याचं पाप जास्त असते. जर त्याला एकदा नांगरटीला धुंपला की 24 तास त्याच्याकडून काय करून येते? गाण्याचा नाही चालला की वरून दणके देत असतात गाण्याचा बैल. बरोबर. आणि ते जन्माचा जन्म कशात जातो? सगळा दुःखामध्ये. शेतकऱ्याला पाहिला की बैल घाबरतो. काय म्हटलं आला आला, आणि एकदा जो जो ठेवणार आपल्या मानेवर काय ठेवणार, आणि मग नागरटी करायचं म्हटलं आलं का? हे पापाचं फळ आहे. कशाचं फळ? आणि हिरवा चारा मिळणं पुण्याचं फळ आहे. मग पाप जास्त असल्यामुळे ह्या योनी आहे. आणि पुण्य काय आहे? काय करे वर जाण्या इतकं काय नाही, पुण्य नाही. खाली जाण्या इतकं काय नाही. कृमी, कीटक, पशु, पक्षी, म्हणून वर जाण्या इतकं पुण्य नाही, खाली जाण्या इतकं पाप नाही. आणि मधल्या याच्यामध्ये जो देह मिळतो त्याला मनुष्य देह म्हणतात. मग याच्यामध्ये काय सुखी आहे, काय काय दुःखी आहे, बरं. पण विषयातच लोळणार आहे. कशात?
जेलमध्ये असलेला गुन्हेगार जो असतो त्याला किती सुविधा जरी दिल्या तरी कुठे असतो तो? अरे जेलमध्येच असतो की तो. किती तुम्हाला काल गोष्ट सांगितली होती ना, राजा त्याची जेल, त्याच्यामध्ये गुन्हेगार लोक. राजाला मुलगा झाला, आनंद झाला. मग त्या आनंदाकरता जेलमध्ये गुन्हेगार लोकांना जे जे पाहिजे ते ते काय करू, मग मग कोण बाबा मुनीमजी आणि आले बाबा ते म्हणले, बा राजाची इच्छा अशी आहे, तुम्हाला ज्या ज्या सुविधा लागतात त्या त्या देण्याची काय आहे इच्छा आहे. म्हणलं कोणाला काय सुविधा पाहिजे आहे? गुन्हेगार लोकांना विचारलं. मग प्रत्येकजण यायला लागला. आणि तो म्हणला मला गुटखा खाण्याची काय होती, इथं कुठं काय गुटखा? म्हणलं गुटखा दिला तर फार बाजूला होता. एकाला विचारलं ना काय, मला बिडी पिण्याची काय होती, अजून पित नाही ना. एक जण म्हणायला लागला मला 4 भाकरीचं काय लागते भूक, मला 2च भाकरी भेटते, 2 वाढवून द्या की, जास्त सांगून वेळ घेत नाही. त्याच्यातला एकही सुद्धा मनुष्य असं म्हणेना की मला जेलच्या काय काढा. मग मुलींची म्हणायला लागला, अरे सारा मूर्खाचा बाजार आहे, बेअक्कल आहे सगळे, काय जेलमध्येच राहण्याची काय करतात, जेलच्या बाहेर राहण्याची इच्छा करीत तसे तुम्ही आम्ही का बंधातच राहण्याची काय करतो इच्छा करतो, बंधातून सुटण्याची काय करीत नाही. हा, आणि जो साधक असतो तो बंधातून सुटण्याची काय करतो. मग तो श्रीमंत असो, गरीब असो, ज्ञानी असो, काय असो, नाही का, या संसारातल्या पदार्थाचीच काय करतो, नाही का. लागते तरी माणसाला किती, आणि इच्छा करतो तरी किती. तुम्हाला कल्पना आहे का, तर मुंबईसारख्या ठिकाणी श्रीमंत माणसाच्या 5-5 बिल्डिंग असतात आणि एका बिल्डिंगमध्ये 25-25 मजले असते. किती नावाचं सांगत नाही, सीताराम मला माहिती आहे. ते कोण मुकेश अंबानी का, त्यांच्याकडे किती रुपयाचा मोबाईल आहे, किती 25 लाखाचा काय आहे, जाऊ दे आपल्याला काय. तेव्हा बंधातून निवृत्त होण्याची इच्छा करीत मग आता हे कशाकरता सांगितलं? आणि बंध कशामुळे दृढ होत असतो? निषिद्ध कर्मामुळे. कशामुळे होत असतो तो? असे निषिद्ध कर्म आहे. मग कशात चाललं होतं आपलं हे? क्रियमाण, संचित, पुढे प्रारब्ध, तीन प्रकार आहे. म्हणून आहे ना, अनेक जन्माचा जो साठा असतो त्याला म्हणायचं संचित. त्याच्यातून खाण्याकरता काढलं त्याला काय म्हणायचं? आणि वर्तमान शरीरामध्ये आता जे काय आपण करतो त्याला काय म्हणायचं? बरं का. आता हे सगळं संपवायचं आहे. काय करायचं आहे? पण ते कधी संपवायचं? <laughs>